नमस्कार श्रोत्यांनो, अमोघ चॅनलवर जिथे शब्दांतून जीवनाचा अर्थ उलगडतो तिथे तुमचं स्वागत आहे. बालपणाचे विदारक द्वंद्व. आज आपण एकाच क्षितिजावर उगवलेल्या पण पूर्णपणे भिन्न असलेल्या दोन सूर्यांची गोष्ट पाहू. एक सूर्य जो अतिसुविधांच्या तेजाने इतका प्रखर झाला आहे की तो कोवळ्या डोळ्यांना अंधत्व देतो. दुसरा सूर्य जो वंचिततेच्या काचेआड अडकून केवळ एक शीतल स्वप्न म्हणून अस्तित्वात आहे. एका माऊलीने तीन वर्षांच्या आपल्या लाडक्या जीवाला त्या मायावी पडद्याच्या अतिरेकातून वाचवण्यासाठी काजळाची भीती दाखवली.
अब पता है ये क्या हुआ है? हाँ, जो बच्चे मोबाईल देखते हैं उसकी आंखें ऐसी हो जाती है. आईने में देखो. मोबाईल देखोगे? हाँ, आंख कैसे हो जाता है बच्चे लोग का? हाँ, कैसे हो गया है? देखो इधर, इधर देखो, मम्मा साइड. मोबाईल देखोगे? हाँ, देखोगे मोबाईल?
काजळ लावले आणि म्हणाली, पाहिलास तर डोळे असे होतील. आईच्या प्रेमाची ती निंजा ट्रिक नव्हती, तर एका अगतिक मातेचा आक्रोश होता की माझ्या मुलाचे निरागस डोळे कृत्रिम प्रकाशात नष्ट होऊ नयेत. तिथे हसू पिकले, पण हसणारे विसरले की हे बालपण सोनेरी पिंजऱ्यात बंद आहे. आणि त्याचवेळी त्याच शहरात त्याच क्षणांना साक्षी ठेवून एक दुसरी कहाणी शांतपणे सुरू होती. एका शोरूमच्या चकचकीत काचेवर दोन चिमुरडी शांतपणे बसली होती. आज चालू असलेला कार्टूनचा रंगीतोत्सव त्यांच्यासाठी केवळ एक प्रतिबिंब होता. त्यांच्या डोळ्यांतील तृष्णा पाहण्यासारखी होती. त्यांना स्पर्शही न करता दूरवरच्या त्या जगात स्वतःला विरघळवून टाकण्याची त्यांची ती साधना. त्यांच्यासाठी ती काच केवळ वस्तूंची सीमा नव्हती, तर स्वप्न आणि सत्यादरम्यानची भिंत होती. एका मुलाला स्क्रीनपासून दूर ठेवण्यासाठी भीती वापरावी लागते, कारण त्याच्याकडे ते भरपूर आहे. आणि दुसऱ्या दोन मुलांसाठी बाहेर बसून पाहणे हेच त्यांच्या अपूर्ण इच्छेचे समाधान आहे. हे द्वंद्व केवळ मोबाईल किंवा टीव्हीचे नाही मित्रांनो, हे बालपणाच्या अस्तित्वाचे द्वंद्व आहे. एका बाजूला मुलांच्या हातात वस्तूंचा महापूर आहे, पण वेळेची आणि मूल्यांची वाणवा. दुसऱ्या बाजूला वस्तूंचा कोरडेपणा आहे, पण प्रत्येक क्षणाची तीव्र कदर करण्याची एक अलौकिक क्षमता आहे. स्क्रीनची चमक आजकाल मुलांना दिसत असेल, पण त्यांना त्या चमकलेल्या गोष्टीची खरी किंमत कळायला हवी. चला रे, आपल्या पुढच्या पिढीला केवळ स्क्रीन नव्हे, तर प्रेम, सहानुभूती आणि साधेपणाची दृष्टी देऊया. पुढच्या वेळी जेव्हा आपण संध्याकाळी सहा वाजता भेटू, तेव्हा विचारांची ही शाखाला अधिक मजबूत करूया अमोघ चॅनलवर.